नमस्कार मित्र हो, आज आपण श्री परमपूज्य श्री सेवागिरी महाराजांचं हिंदकेसरी मैदान आहे पुसेगावचं, तर त्या मैदानासाठी आलो आहे. आणि त्या मैदानासाठी आल्यानंतर आपण <clears throat> इथं नाशिकची बैल आलेत म्हणून ह्या गोट्यावरती आपण आलेलो आहे. तर पहिल्यांदा आपण बैलांचा परिचय घेऊ आणि नंतर मग टीमशी बोलूया. तर चला तर मग आपण. नमस्ते सर.
नमस्ते नमस्ते.
आता तुमच्या गोट्यावरती बैल उतरलेत, पण पहिल्यांदा तुमचा परिचय द्या.
मी रणजित सदाशिव खाडे, मी वडूज पोलीस स्टेशनला कार्यरत आहे. आमचा बैल पोहतो एक सुलतान, पेडगाव हिंद केसरीचा आता चालू सीझनचा मानकरी आहे.
हां.
त्यांचे
बरं, आता हे बैल तुमच्याकडे कसे आलेत?
हे आमचे मित्र आहेत. यात आमचा सुलतान आणि पुष्पा पेडगावला पावला होता, त्याच्यामुळं ओळख वाढत गेली. त्याच्यानंतर आमचे आप्पा आहेत लोणीचे, तर त्यांचे पाहुण्यांची बैल आहेत दोन आणि पुष्पा, असे तीन बैल आहेत आले.
बरं, चला मला बैलांची कोण माहिती सांगत? बाया, ह्याचं काय नाव आहे?
याचं नाव सैतान आहे.
सैतान आहे.
हो.
आता सैतान किती किलोमीटरवरून आला?
सैतान कमीत कमी 300-350 किलोमीटरवरतून आला.
होय.
हो.
आज आता सैतान कोणाबरोबर पळणार आहे?
सैतान आपला सुलतान सोबत पळणार आहे. आपले पळशीचे मित्र आहे आपले पोलीस, त्यांच्या बैलामध्ये पळणार आहे.
हा, म्हणजे त्यांच्याच आपण गोट्यावरती आहे. बरं, आता पुढचा बैल सांगा मला. ह्याचं काय नाव आहे?
याचं नाव पुष्पा आहे.
पुष्पा.
हा.
पेडगाव हिंद केसरी.
पेडगावला पळाला होता.
हा, पेडगाव.
पेडगावला आपल्या पोलिसांच्याच बैलामध्ये सुलतान आणि पुष्पा.
सुलतान आणि सुलतान आणि पुष्पा पाहिला होता पेडगाव हिंद केसरीला आमचं चालू सीझनला आता.
बरं बरं बरं
सुलतानची आणि ह्या पुष्पाचीच गाडी पाहिली होती.
आणि गाडी गुलालात राहिली गाडी.
त्यावेळेस गुलालाच मानकरी झाले.
बरोबर.
बरं बरं. आज आता पुष्पाबरोबर कोण आहे?
पुष्पा बरोबर तो काय याचं नाव?
आपला सिन्नर मधला मोह आहे, तिथला शंभू आहे.
संभा. शंभा.
हम्म.
बर, चला दाखवा मला. हा सांबा.
हा संभा. हा.
हा संभा आहे.
संभाचं गाव कुठलं आहे?
संभाचा सिन्नर मध्ये मोह जवळ.
सिन्नर जवळ.
सिन्नर जवळ मोह बदला आहे.
बरं बरं. आणि हा पुष्पा लोणी प्रवरा.
लोणी प्रवाराचा आहे तो. हे दोन्ही सोबत पाळणार आहे.
बरं बरं. ह्याचं काय नाव आहे?
हा हरणे आमचा.
तुमचा हरणे?
हा, आमचा हरणे.
बरं, बरं, तुमचं हां.
आदत खोंड आहे. तयार चालू आहे.
तयारी चालू आहे सध्या.
लवकरच मैदानात मैदान गाजवून.
होय ना?
हा, लवकर.
बरं, आणि तो?
हा सुलतान आमचा.
हा सुलतान आहे तुमचा. म्हणजे आज सुलतान आणि सैतान ही जोडी पळणार.
सुलतान आणि सैतान उद्या जवळ.
आणि पुष्पा आणि संभा ही जोडी पळणार.
पुष्पा आणि संभा, बरोबर.
आता जर काय आपण बैलापासून बाजूला येऊन बोलूया. हा साहेब, आता हे तुमची मैत्री किती दिवसापासून आहे?
आमची मैत्री आता गेले 7-8 महिने झाले.
7-8 महिने.
हा.
कशी झाली ती मैत्री?
मैत्री अशी झाली की आमचे मामा आहेत, मामाचा गायींचा व्यापार आहे, गाय जर्सी गायींचा. ते लोणीला जातात. ते मग पंकज कडलक म्हणून आणि ते आपणचे घराजवळ तिथं मुक्कामाला वगैरे असतात. मग त्या व्यापाराच्या ह्याच्यातून मैत्री झाली. मग एक दिवशी पुष्पाचं नियोजन झालं होतं इकडं काय ते फलटणच्या मैदानाला. मग त्यावेळेला आम्ही पुष्पा पाहायला पाहिला होता. मला वाटतं बलमाच्या गटात लागला होता, टाकाटाकीत झालं होतं.
मार खाल्ला होता, पण परत गट काढून
म्हणजे तिथं पळाल्याला बघितल्यामुळं तुम्ही गेला.
त्याच्या ह्याच्यावर आम्ही पायरा करून मग तिथनं पुढे फोनवर कॉन्टॅक्ट करून
हा, पण आता तुम्ही बोलताना बोलला की आम्ही तिकडे जातोय, म्हणजे तुम्ही तिकडे जाता ते ओळख आहे म्हणून आता ते इकडे येतात तुमच्याकडे.
<laughs> तसंच काहीतरी म्हणावं लागेल.
बरं बरं. तर मला कोण हे बैलांच्या विषयी थोडीशी माहिती कोण सांगा, आपला आपला परिचय द्या.
हा
माझं नाव विजय चंद्रकांत भस्के, मी लोणी प्रवरेचा राहणार आहे.
बरं.
पुष्पा बैलाचे मालक.
पुष्पा बैलाचा मालक.
आता इकडे साहेबांच्याकडे आता किती वेळा आला तुम्ही?
आता आमची साहेबांकडे याची दुसरी वेळ आहे, म्हणजे तशी साहेबांची इच्छा आहे आम्ही इथंच थांबावं किंवा बैल
बरं, आता मैदानापासून थोडंसं हे समजा दूर अंतर आहे, पण इथं थांबण्याचा उद्देश काय तुमचा?
इथं थांबण्याचं म्हणजे साहेबाचं आणि आमचे एकदम घरातले सारखे संबंध झाले, त्याच्यामुळे मग साहेबांच्या कुठं बैलांचा बी आराम होतो, साहेब आमची बी ठेपटाप व्यवस्थित होतात आणि मैत्री असल्यामुळे मग इकडंच येतो.
हां,
मैत्री म्हणजे गण्याच्या मैत्री.
म्हणजे ह्यामध्ये तुम्ही दोन गोष्टी साध्य केल्यात की मैत्री बी जपायची आणि त्याचबरोबर आपल्या बैलांचा आराम बी होतोय, म्हणून तुम्ही आधी आला.
बरोबर.
कधी आला इथं?
आम्ही काल पहाटे आलो 4 वाजता.
काल आलाय, म्हणजे आता कालपासून आराम करतायत बैली. बरं, आता इथं बैल आल्यानंतर मग आता खाणं पिणं ते व्यवस्थित होतंय का?
खाणं पिणं सगळं साहेब आधीच चाऱ्याची व्यवस्था आधीच कंप्लीट करून ठेवलेली असते त्यांची, त्याच्यामुळे मग खाण्यापिण्याचं आम्हाला घरून निघताना काही टेन्शन नसतं, जेवायचं टेन्शन नसतं, मुक्कामाला थांबायचं टेन्शन नसतं.
हां
आणि त्यातल्या त्यात आमच्याकडे नाशिक छकडं चालत असतं, रिंगी म्हणतो आम्ही त्याला, पण विलास पैलवान किंवा संघटनेने त्याच्यावर बंदी घातलेली, त्याच्यामुळे मग साहेबांनी आम्हाला सांगितलं तुम्ही काय सातारा छकडं घेऊ नका आणि ड्रायव्हर बी बघू नका, बाकीचं पुढलं नियोजन सगळं साहेबांकडे असतं, साहेबच करतात.
हां हां. म्हणजे तुम्ही फक्त बैल घेऊन यायचे.
फक्त आम्ही बैल घेऊन यायचे, बैल घेऊन जायचे, साहेबांना त्याच्यात काय द्यायचं नाही काय घ्यायचं नाही, सगळे साहेब कशी सेवा करतात त्यांना माहिती. आम्हाला तर विनामूल्य सेवा भेटते साहेबांची.
बरं, आता मला हे सांगा बैलांच्या विषयी माहिती. सैतान कुठल्या खांदी पळतोय?
सैतान उजवे खांदे पळतो, फिट पब्लिकला पण पळतो आणि आतून पण पळतो.
बरं, आणि त्याच्याबरोबर आज कुठला आता उद्या?
उद्या सुलतान आहे, सुलतान डाव्या खांदी पळणार.
सुलतान डावीने पळणार. आणि तो पुष्पा?
पुष्पा दोन्ही खांदी पब्लिक आहे आणि संभा त्याच्या सोबत आहे.
बर, अशी ही जोडी पळेल.
संभा उद्या हा ते जोडी पळणार.
पण ते पुष्पा आणि सांबा तर मला भाऊ असल्यासारखे दिसते ते.
सेम सेम दिसतात दोन्ही.
होय ना?
आपण कुठून शोधून काढलाय जोड पाहुण्यांचा आपण.
हां
त्यांचे मावस भाऊ आहेत मोहगावचे, ते इथून मागचं नियोजन सगळं तेच करतात, ते फक्त घरी बसून करतात.
हां हां.
उद्या ते जाणून बुजून या मैदानाला
<laughs>
<laughs>
हजेरी लावणार आहे.
सकाळी 7 वाजता
आता तुम्ही किती लोक आल्या तिकडे?
आम्ही
आम्ही 5 लोक आलोय.
5 लोक आलाय. मग आता बैल तर तुम्ही तीन आणली आणि 5च लोक.
हो, आता आमचे मित्र आहे ना पोलीस, त्यांची माणसं राहते आणि उद्या पण तिकडून माणसं येणार आहे आमच्या नाशिकवरून.
आणि उद्या येणार आहेत, उद्या तिकडून येणार आहे गँग 15-20 जण येणार आहे तिकडून, म्हणजे टोटल 25 जण जे आहेत त्यांचे.
15-20 जण म्हणजे निघाले असतील ते
निघाले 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 तर आलेत,
हो, निघाले निघाले.
रस्त्यानेच आहे, इथे आता
रस्त्यानेच.
पाठीपर्यंत पोहोचतील.
पोहोचतील रात्री 12-1 आसपास होतील.
बरं, मग आता मला सांगा, तुम्ही हे हिंद केसरी मैदानात पळायचं हा उद्देश का ठेवला ते सांगा.
छोट्या मैदानात येण्यापेक्षा मोठ्या मैदानात यायचं. आणि साहेबांनी सांगितलं होतं त्यावेळेस पुसेगावला पळायला वेळेस त्यावेळेसच म्हटले होते का आपल्याला पेडगावमध्ये पळायला वेळेस आपल्याला त्यावेळेसच बोलले होते का आपल्याला पुसेगावसाठी चांगलं नियोजन करायचं आहे.
हां.
त्या हिशोबाने आम्ही थांबून थांबून हे नियोजन केलं आहे आणि मोठ्या मैदानात पळायची इच्छा आहे म्हणून यायचं.
हां, मग छोट्या मैदानात पळण्याऐवजी नामांकित आणि हिंद केसरी मैदानात पळायचे.
हो.
हो,
हां, मग ते फक्त पळण्यासाठी तुम्ही आलेला आहे.
हो,
पळण्यासाठी, नावासाठी म्हणा किंवा चांगल्या बैलांशी आपले बैल कुठवर कमी पडतात का त्यांना आपले बैल भारी पडतात हे बी बघण्यासाठी मेन उद्देश तर आमचा तोच आहे.
नादासाठी.
हां.
त्याच्यामुळे मग या नामांकित मैदानासाठी आलो आहे.
बरं, आता तुम्ही म्हटलं की पळण्यासाठी, मग आता मला सांगा, आता तुम्ही उदाहरणार्थ ह्या भागामध्ये नौकी आहे आणि तुमच्या गटामध्येच एखादी गाडी चांगली नामांकित असेल तर?
असले तरी काय फरक नाही, आम्ही गाडी झुकतोच आहे. आम्ही फलटणमध्ये बी गाडी झुकली होती, नामांकित गाडी होती आमच्या गटाला
एक नंबर केला त्या सरदारने बलमाने.
बर. हां.
त्या गटात पण आम्ही म्हणत होतो झोपू नका गाडीत,
त्या गटात,
हां.
काय नाही साहेब झोपणार आम्ही, झोपली होती त्यांनी.
हां. होय, म्हणजे तुम्ही खेळ म्हणून खेळताय.
त्या गटात बी आम्ही गाडी झुकली होती.
खेळ म्हणून खेळतात.
खेळ म्हणून खेळतो.
आपांचा विशेष हार्ड आहे, आपा खेळ म्हणून खेळतात, नाद म्हणून करतात.
हं. हां.
आणि पंकज कडलग तर नादच करायला नाही, त्यांचं नियोजन दोघांचं नियोजन पकत नसतं.
बर. होय ना?
हा, त्यांच्या दोघं आमचं सगळ्या गोष्टी डिपेंड असतात सगळ्या पुढच्या. पंकज आता उद्या येतील.
बर. आता तुम्ही आता बघितलं तर बैल आल्यानंतर इथं खातात पितात का तुमच्या दावणीला?
खातायत पितायत व्यवस्थित, त्यांना फ्रेश केले, धुतले दुपारी.
हं.
उद्याच्या तयारी एकदम व्यवस्थित, एकदम म्हणजे एकदम टकाटक झालेले आहे.
हं.
कसली अडचण, उद्या सजवायची सकाळी आणि घेऊन जायचं सकाळी 6, 6:15ला आम्ही निघणार.
हं. बरं, आता विजय आप्पा बोलता बोलता म्हणले म्हणजे की मी फक्त बैल घेऊन यायचं, म्हणजे शेकडा तुमचा, ड्रायव्हर तुमचा, सुट्टी मेकर तुमचे, आणि आता आप्पा म्हटले की सगळे वैरण पाणी म्हणजे सगळं नियोजन बी तुमचंच, तर ह्या करण्यापाठीमागचा उद्देश काय?
हो. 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 आता ह्या पाठीमागचा उद्देश एकच राहिला, कोणी काय तर्क लावलं मला माहित नाही, पण एक जिव्हाळ्याची मैत्री झाली.
हं. हं.
आणि दुसरी गोष्ट, आपण कोणत्याही घरी आपल्या घरी पाहुणा वगैरे आला तर आपण त्याचा पाहुणचार कसा व्यवस्थित करेल किंवा त्यांना कसं म्हणजे आपण व्यवस्थित ठेवेल किंवा सुख समाधान कसं देता येईल आपल्याला त्यांना, तर त्याचे शिवाय या जनावरांचे एवढे लाख मोलाचे जनावर आहेत त्यांची काळजी कशी घेता येईल, जशी आपल्या बैलांची घेतो तशी त्यांची बी घेता येईल.
हं. हं.
त्यासाठी हे सगळं नियोजन पॅक असतात आणि ते म्हणजे करावं प्रत्येकाने. आपल्या विश्वासा इतक्या लांबून, महत्वाचं म्हणजे 300 350 400 किलोमीटरवरून आपल्या विश्वासा इतक्या लांब येतात, मग तिथं गैरसोय म्हणजे कण मात्र होता कामा नाही.
बरं, आता नाही, पण ह्याचा अर्थ की नक्कीच तुम्हा दोघांची कुठेतरी तुमच्या टीमची संपूर्ण मनं जुळली असतील म्हणूनच ते येतात ना?
नाही, आमचे
1000%.
हां.
मन बी जुळलेले आहे. त्याच्या मागे अजून एक मोठं कारण असं आहे की ज्यावेळेस आम्ही इकडे नामांकित बैलासाठी जर मालकाला एखादं विचारलं तर ते आम्हाला डायरेक्ट सांगतात आमचा 1 महिन्याचा पायरा आहे, 2 महिन्याचे पायरे झाले.
हां. हां.
आता नावच सांगत आहे,
आणि महत्वाचं म्हणजे आम्हाला इकडे पैरे कोण देत नाही.
हां.
आम्ही आमचा बैल पळतो, हिंदकेसरी झाला काय झाले,
वर्षापासून विनंती करतोय.
हां.
आपण फोन केला की आपण ओकेच काम झालं. मग सोय केली म्हणजे आपण काय आपण उपकार करत नाही.
हां.
आणि एकही रुपया घेत नाही. पेडगावच्या हिंदकेसरी मैदानात स्वभाव ब्रिलियंट आहे माणूस, एकदम रॉयल माणूस आहे.
त्यांचा स्वभावाविषयी काय सांगताल तुम्ही?
कुठलाही स्वार्थ नाही, निस्वार्थ प्रेम आणि निस्वार्थ म्हणजे कुठल्या गोष्टीचा हेवा दावा किंवा असं काही गोष्ट नाही. माणूस विचार एकदम सरळ सोपा साधा विचार आहे. नाद आहे तर नादाच्या पद्धतीने खेळावा की वायदे विदे भानगडीत बाकीच्या काय गोष्टीकडे त्यांना कसल्याही म्हणजे शौक नाही. एकतर आपा माहितीच आहे तुम्हाला आपाचं कसा काय विषय, म्हणजे पैशा पाण्याचं काय ह्याच्या आपांच्या डोक्यात विचारच नसतो.
बरं, मस्के आपा तुम्ही मैदान बघितलं?
नाही बघितलं.
हां साहेब, तुम्ही बघितलं असेल?
कोणतं पुसेगाव?
पुसेगावचं.
हा, म्हणजे पुसेगावच्या मैदानाची एकदम टॉप तयारी, भारतातलं एक नंबरचं नामांकित मैदान आहे हिंद केसरी मैदान.
हा, कशी काय तयारी झाली?
आणि त्या मैदानात पळण्याची प्रत्येकाची किंवा गट सेमी काढण्याची गुलाल राहण्याची प्रत्येकाची इच्छा आहे. आणि त्यासाठी प्रत्येक जण जोर लावत असतो प्रत्येक बाबतीत, प्रत्येक गोष्टीत साम दाम दंड भेद अशा हिशोबाने प्रत्येक जण उद्या मैदानात उतरत असतो.
बरं, आता त्याचबरोबर खरोखर हिंद केसरी मैदानासारखं त्यांनी आज दुपारी गट काढलं आणि दुपारी गट काढल्यानंतर तुम्हाला होणारा काय फायदा ते सांगा मला.
आम्हाला होणारा फायदा
मग तसेच बैल मालक संपूर्ण.
हा, म्हणजे सर्वच बैल मालकांची मेंटॅलिटी जर गट का अगोदर काढले हे तर मोरे सरकारने पेडगावच्या मैदानात त्यांनी सुरुवात केली. त्यांनी एक ऍडव्हान्स लेवलला घेऊन चालले बैलगाडी क्षेत्र त्यांच्या विचाराने किंवा त्यांचे जे सोबती आहेत त्यांच्या पद्धतीने. आणि आधी दुपारी आज गट निघाले, मग उद्याचा असा फायदा आहे किती वाजता निघायचं, किती नंबर गटात आपली गाडी आहे, कसं काय नियोजन वगैरे, छकडा ड्रायव्हर सर्वच गोष्टी, सुट्टी मेकर ते हे ऑलरेडी अगोदरच तयार होते. त्यामुळे मैदानात गेल्यानंतर कुठलीही अडचण येत नाही. हा एक मोठा फायदा.
म्हणजे बैल मालकांच्या सोयीचं होतंय म्हणायचं ते.
बैलगाडी मालकांच्या सर्व बैलगाडी मालकांच्या सोयीचं होते, कोणालाही कसलाही त्रास होत नाही किंवा ह्या आपल्या बैलांना
म्हणजे प्रत्येकाचा गट कसा निघेल त्या वेळेनुसार प्रत्येक जण तिथं मैदानात पोहोचणार.
सोयीनुसार होते.
हां, बरं बरं. तुम्हाला ह्या मैदानासाठी तर शुभेच्छा असतीलच.
Thank you.
आणि निश्चित आज आता 350 समजा किलोमीटरवरून हे बैल घेऊन आल्यात, म्हणजे त्यांना बी तो कॉन्फिडन्स असेलच ह्या मैदानात खेळण्याचा.
1000%. हा, त्यांना पण आहे ना, आम्हाला पण, स्वतःला पण आहे. उद्या आम्ही गुलालात राहणार तर राहणार, आपला शब्द आहे.
बरं. निश्चितच तुम्ही गुलालात राहताल. आणि त्याचबरोबर आत्ता हे नियोजनामध्ये आता तुम्हाला विचारण्याऐवजी मी मस्के आप्पांना मिळतो. आप्पा, हे जे आता नियोजन झालं आणि त्याचबरोबर तुमची सगळी तयारी, तर ह्या तयारीमध्ये जे तुमची संपूर्ण टीम असेल आणि टीम बरोबर ह्या दिसणारी टीम सोडून पडद्यामागची टीम अजून काय असते, तर ह्यामध्ये तुम्ही सगळ्या टीमचा आभार मानू शकता का आणि काय सहकार्य होतं तुम्हाला?
नाही, पडद्यामागची टीमचंच जादा करून नेट राहतं का नाही, आपण गेलं पाहिजे, मोठं मैदान आहे आणि मोठ्या मैदानात पळाल्याशिवाय आपण बी उजेडात येणार नाही.
आणि मग त्या हिशोबानं सगळ्यांचे सहकार्य होतं. त्या सहकार्यामुळेच आम्ही 350 किलोमीटर येऊन इथं पळायची इच्छा ठेवतो किंवा ताकद ठेवतो असं समजलं तरी काय अडचण नाही.
हां, आणि निश्चित त्या तुमच्या बैलामध्ये धमक असल्याशिवाय तुम्ही येत नाही इथं.
ते तर
ते तर आहे ना, त्याच्या जीवावर तर सगळं होणार आहे ना. आपण बोलून काय करायचं आता? आम्ही आता म्हणलो गुलाल होणार जाऊ दे आमचा, पण त्याच्या जीवावर म्हणतोय ना आपण, आमच्या ह्याच्यावर म्हणत नाही ना.
त्याच्यामुळेच मी काय म्हटलं, मला काही काही मालकांनी अजून वर्षापासून पैरे देणार आहेत, नाही म्हणती नाही बिचारे. ते सगळे म्हणतात देऊ आमचं नेऊन पुढलं मैदान पुढलं मैदान करता करता या पेडगावला मला वाटतं मान भारत केसरीपासून काहींना विनंती करतोय पायऱ्यासाठी, पण त्यांच्या डोक्यात वायदी काहींना मागता येते किंवा काही मागत नाही, त्याच्यामुळे फक्त ते झालेले झालेले. आणि मग साहेब एक माणूस असं भेटला का ते व त्यांनी आम्हाला व्हिडिओ दाखवले ते अगोदर आमच्या पंकजला का आमचा बैल इतक्या वेळा बोलायला ते पण आपण एकदा पळू, तर आम्ही कसलाही विचार न करता एकदम हो म्हणलो.
म्हणजे वायदीचा विषय नाही आमच्या दोघात पहिल्यांदा बी ना, आता पण एवढे तीन बैल घेऊन आले तरी काय विषय नाही.
बोलायचंच काय कामाला मग
म्हणजे पैरे होत नाही म्हणजे तुमचा गुलाल नाही म्हणून पैरे होत नाहीत का तुमचे बैल पळत नाहीत म्हणून पैरे होत नाहीत?
आता ही तर येणारी वेळच ठरवलं, आमचे बैल पळत नाही का बा आमचे बैल बुडालत नाही म्हणून. ते आम्ही बोलण्या म्हणण्यापेक्षा ते आमचे बैल आमच्या वारचं करून दाखवतो, अशी आमची परमेश्वर चरणी प्रार्थना बी आहे आणि आमची इच्छा बी आहे.
हा, म्हणून ते
निश्चितच तो परमेश्वर आज परमपूज्य तुम्ही सेवागिरी महाराजांच्या <clears throat> ठिकाणाला आलेला आहे आणि ते निश्चित तुमच्या पाठीच असतील, तुमची इच्छा पूर्ण करतील. आणि ही सदिच्छा देऊन आपण आता इथंच थांबूया. तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा असतील.
Thank you.
Thank you, धन्यवाद.